निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
नामदेव तुकाराम.
एकोबा तुकोबा निळोबा.
तुकोबा तुकोबा निळोबा.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
जे कायम चिंतन करतात, जे कायम भजनामध्ये दंग राहतात, ते स्वतःला कधी स्वतः संत म्हणून घेत नाही. पण निळोबाराय इथं पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संत म्हणायचं कोणाला?
तेची संत तेची संत तेची संत तेची संत
तेची संत तेची संत तेची संत तेची संत
होय तेची संत तेची संत संत तेची संत
तेची संत तेची संत तेची संत तेची संत.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले. जर जीवनामध्ये साध्य करायचं असेल तर फक्त भगवत चिंतन करा, सर्व काही साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. आपण प्राप्ती करण्याच्या भानगडीत पडतो, पण कोणाची नामचिंतन केलं तर भगवंताची प्राप्ती आहे, संतांना शरण गेलं तर भगवंताची प्राप्ती आहे. पण आपण तिकडं शरण न जाता अनेक असणारी काही प्रमाण आहेत बाबा, किंवा ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगता, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागे शरणांगत शरण मी जगू, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी. किंवा तुकोबारायांनी आपण ज्यांच्या सानिध्यामध्ये येतो का नाही, तुकोबाराय म्हणतात शरण शरण जे हानू तुम्हालो रामदूता. संत म्हणतात कोणाला असं, निळोबाराय तर म्हणतात मी तर एकच मानतो, ज्यांचा हेत विठ्ठले, बाकीचं काहीच आणत नाही. नेनती काही टानाटोना नाम स्मरणा वाचोने, नामचिंतन सोडून दुसरं काहीच करत नाहीत. बस बसल्या ठिकाणा फक्त राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंत्राचा जप करतात. किंवा हरिपाठामध्ये अनेक मंत्र आपल्याला सांगितलेत, वेळ आपल्याकडे कमी. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. किंवा आता असणारी शिवरात्रीची पर्वणी झाली ना, त्या ठिकाणी महादेव भगवंताचा असणारा महादेवांचा काही मंत्र सांगितला. कोणता मंत्र येतो? तुमचा हरिपाठ पाठ आहे, उभी असणाऱ्या मंडळींना माहिती, हे माहिती, पण तुम्हाला माहिती आहे का?
हरी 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 मंत्र हा शिवा तया मोक्ष
मन ते जे वाचा तया मोक्ष. हा, त्याच्यासाठी सुद्धा हरिपाठ पाठ पाहिजे. इथं दुर्दैव असं आहे बाबा दीपक बाबा, बऱ्याच कीर्तनकाराचा हरिपाठ पाठ नाही. मला निंदा नाही करायची, वस्तुस्थिती ती बाबा, निंदा नाही, वस्तुस्थिती ती. हरिपाठ पाठ नाही असा माणूस भेटल पण काकडा पाठ असे आहेत बरं का बाबा. परंपरेमधली सर्वसामान्य वारकऱ्याचा काकडा पाठ आहे. काकड्यामधली प्रमाण एवढी गोड आहे. माझे संत सांगतात बाबानो, नामचिंतन सोडून दुसरं काही करू नका. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. जर जीवनामध्ये काही जर प्राप्त करायचं असेल तर नामचिंतन सोडून दुसरं काहीच करू नका. निनती का
संत चरणी भाव धरा,
संता चरणी भाव धरा,
ओ क्षण नाम स्मरा,
क्षणोक्षणा नाम स्मरा,
ओ मुक्ती सायुजता वरा, हेची करा
दीपक महाराज, प्रमाण गोड येतो, सगळं गोड आहे, फक्त आपल्याला एक गोड आहे. कोणते? आपण चांगलं चाललं का त्या ठिकाणी आडवे गेल्याशिवाय मी नसल्यावर कीर्तन कसं होईल, किंवा मी इथं नाही आलो तर कीर्तन कोण करील, हा भाग नाहीये. धन दारा पुत्र जन हे आपल्याला कळलं म्हणून आपण पायदिंडीमध्ये आलो बरं का. सगळे हे आपल्या सगळ्याला समजलंय. नाना मी म्हटलं असतं मी आज इकडे येतच नाही. आता जे फोन चालू आहेत ना, पुढल्या कीर्तनाचे फोन चालू आहेत, तुम्ही म्हणा बाबा एवढे मोठे झाले तुम्ही. मी मोठा नाही, मी अजिबात मोठा नाही, मी तुम्हीच मला मोठं केलेले, माझं काही नाही याच्यामध्ये. हे तुम्ही फक्त बरं तुमचे नि बारा दिसत असे एवढं नाही तर आमची काय योग्यता आहे बाबा. मज पामर आहे काय थोरपण पायीची वाहन पाये बरी नेनती काही टाना टोना नामस्मरण वाचोनी. काय करता तो महाराज नामचिंतनामध्ये काया वाचा मने डुलती.
दाले चिंतने
आता इथं जर पाहिलं गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. आता फक्त नमस्कार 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 प्रभू नमस्कार प्रभू असं काय करत जाऊ, फक्त नमस्ते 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 प्रभू. आपण काय करतोय, आपल्याला कोणा जे हरी घालाय सुद्धा राम राम म्हणायचं तर लांबच राहिलं आता, पण जे हरी सुद्धा घालायला तयार. हा माझी एक आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेली माणसं आहे बरं का नवनाथ महाराज, आपली बरीच माणसं अशी आहेत का जे कपाळाला काय लावतच नाही, हिंदू म्हणून घेणारे बरं का. एक सांगू का स्पष्ट, हा जो जो माणूस स्वतःला हिंदू म्हणून घेतो त्यांना आपलं कपाळ मोकळं ठेवायचं. हा जो आवडेल तो गंध लावा बाबा, बुका आवडला बुका लावा, अष्टगंध अष्टगंध लावा, कायला भांडारा लावायचा भांडारा लावा, हा कायला राख लावा बाबा, पण लावा, हे महत्वाचं आहे. गुलाल ते सगळंच आपल्याकडे चालतंय. आपण बाळू मामाचे सुद्धा हा सगळ्या देवाला मानणारा माझा संप्रदाय, सगळ्याला एकत्रित घेऊन चालणारा वारकरी संप्रदाय, सगळ्याचे तत्व सांभाळून घेणार, जीव शिव ऐक्य, सगळ्याचं तत्व सांभाळून घेणारा वारकरी संप्रदाय. इथं भेद नाहीये, कोणाचाच भेद नाहीये. इथं देवसा त्या ठिकाणी तुकोबाराया सांगतात, अरे हरी हरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय गोडी साखरेचे ठाई, सगळे एकच आहे. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. तेचे संत तेचे संत ज्यांचा हेत विठ्ठले नेनते काही टाना टोना.